तुला काय आवडतं खायला मला सांगणार का प्लीज? तुला मेकटीमधून काय आवडतं खायला?
परत दाखव जरा काय आहे त्या- त्याच्यात.
मी आता विचार करते की अं, इकड इकडनं काहीतरी बोलवू मी, but I am not understanding की हिला काय आवडतं आणि मी तिला परत परत विचारते.
आता शो कर.
सो I just hope मला कळेल.
Hi, hello and welcome back to our YouTube channel. आज मी व्लॉग रात्रीचा स्टार्ट केला आहे. आज ॲक्च्युली आज प्रयोग होता एका नाटकाचा आमच्या आणि तो झाला. त्याच्यानंतर खूप लेट पॅकअप झाला. तर मी चालले श्रुतीच्या घरी नाहूरला. चलो, व्लॉग पण आमचा let start झाला आहे आणि ओ my God, थांब, एकतर आमच्या ब्रिजवर पण कोणी नाही आहे, थोडी भीती वाटली.
Yeah.
आणि एवढे आज थकलोय ना की काही एनर्जीच नाही आहे आमच्यामध्ये.
So tired.
तिथे तर आम्हाला वाटते आम्ही ह्या नाटकामध्ये बॅक साईडला, म्हणजे जी विंग असते तिथे बॅक बॅक साईडला आम्ही लोक झोपलो होतो. फायनली आता आमच्या नाटकाला आठ दिवस बाकी राहिलेत ना, फक्त आठ दिवस.
Yeah.
Let see. आम्हाला तर टेन्शन आलं हे सगळे तीन तीन नाटकं बघून की थोडं टेन्शन येतं ना की बाबा आता काय होणार, कसं होणार. तर तसं झालं ॲक्च्युली आमचं. बट आम्ही मेहनत घेतो आहे. I hope तो I hope so की ती मेहनत जी आहे ती दिसून येईल रंगमंचावर. चलो, आता इथून आम्ही जातोय घरी. आम्ही प्रॉपर आता उतरलो आहे नाहूर स्टेशनला. खरंच खूप थकलो यार. जेवण बनवण्याची इच्छा नाही आहे, जेवण जेवणाची पण इच्छा नाही आहे, काहीच नाही आहे श्रुती ना.
पण मी अं, बनवणार आहे.
चलो, मॅडमला चक्कर येते कशामुळे? काय एवढी कामं केलेत आज आपण?
You know my health issues maybe.
हां, त्याच्यामुळे ॲक्च्युली माहीत नाही बट ना
नाहीतर अ, होत नाही आणि ते बॅकस्टेज पण खूप धावपळ असते ना. We have to be alert, careful.
Actually. आणि हिला ना हॅट्स ऑफ आहे की एवढ्या रात्रीसुद्धा ती स्टेशनवरून चालत पोरगी येते तेवढा.
तू लांबून ट्रॅव्हलिंग करतेस, तुला डबल हॅट्स ऑफ.
हा बट हा बट तू चालत येते ते पण तो रस्ता कसा आहे, माय गॉड, माझ्या तेवढं करेज नाही आहे. चलो, फायनली पोचलो आम्ही. एवढे थकलो आहे आम्ही की हिंमतच नाही आहे जेवण बनवायची. त्यामुळे दुपारी जे होते त्याच्यामध्ये भागवले आम्ही. आम्ही हे खातोय.
सो मच टायर्ड ना.
या.
असं झालंय की आम्ही कधी झोपूया. आल्या आल्या मला वाटतं एवढा मेसी मेसी आहे ना हे सगळं. माय गॉड, सी.
जे आपण उद्या क्लीन करूया.
जे आम्ही उद्या क्लीन करू प्रॉपर, कारण आज खूप जास्त मेसी मेसी झालं आहे.
हम्म.
त्यात उद्या आम्हाला जायचं, उद्या आपल्याला लवकर जायचं आहे ना, कारण आमचं एकतीस तारखेला नाटक आहे आणि आजची तारीख ट्वेंटी टू आहे.
हम्म.
उद्यापासून प्रॉपर आमची नाटकची रिहर्सल असणार आहे, त्यामुळे आम्हाला उद्या जाणं गरजेचंच आहे. ते पण लवकर जायचं आहे आम्हाला. Say something.
Nothing, I just want to eat because I'm hungry.
मी तर मी तर अजून फ्रेश पण नाही झाले, माझे हात वगैरे बापरे तशीच्या तसे मी खायला बसले.
Hmm.
श्रुतीचं असं झालं की कमीत कमी फ्रेश तरी हो. खरं मला माहीत नाही, पण मला खूप जास्त झोप आली ॲक्च्युली.
Hmm, same.
ठीक आहे, जाऊ दे. आम्ही एक जेवतो आणि मग नंतर लगेच मला वाटतं झोपू आम्ही. आम्ही मला तर आमची हिंमत पण नाही की हे प्लेट वगैरे आम्ही धुणार घासणार काहीच नाही. हे आम्ही जसे तसे ठेवणार आहोत ना. Bye bye. Madam आले किचनमध्ये.
हे क्लीन करते, सगळं ठेवते मी.
एवढा मेसी मेसी किचन किती झालाय आणि तो सगळं आवरणार आहे श्रुती. ओ my God,
First first I need water.
किती ती energy, किती ती एनर्जी आहे तुझ्यात. काल मला मला वाटतं माझ्यात एनर्जी होती ना काल. आज <laughs> तू तर काय करणार आहेस exact?
आज माझ्यात आहे. I will drink water and then हे सगळं इथे ठेवणार वरती.
बिचारे.
One hour later.
आम्ही झालोय फ्रेश आणि आता वाजलेत बारा वाजून किती मिनटं झाले, पा बारा वाजून पाच मिनटं झाले. सो आम्ही असं डिसाईड केलं आहे की जो काही पसारा आहे घरातला हवाला तो उचलायचा आहे, कारण उद्या टाईम नाही मिळणार आहे आम्हाला. उद्या आपल्याला जायचं आहे ना लवकर. आणि ना असा प्लॅन केला की आता आम्ही परत कधी असं नाईट आउटचा प्लॅन होतो की नाही माहीत नाही, तर त्यापेक्षा ना एक वाजेपर्यंत आम्ही मूवी नाईट करणार आहोत, कमीत कमी एक वाजेपर्यंत ना.
या. या.
बिचारी थकली आहे यार सिरियसली, तरी पण तिला कामं करायची आहेत. <laughs> कारण ना खूप पसारा झाला आहे घरामध्ये आणि उद्या असा टाईम नाही मिळणार आहे की बाबा सगळं आवरून जा वगैरे. आम्हाला जो काही इकडे बघ श्रुती, आमच्या नाटकातली फर्स्ट लीड काय करते, भांडी घासते. <laughs> भांडी घासते. आणि त्याच्यानंतर इथे झालाय पसारा, अजून पसारा आहे जो आम्हाला उचलायचा आहे, तो आहे हा.
आळसपणा असावा पण एवढाही नसावा असं आम्हाला वाटतंय आता. वाजले किती? दोन वाजले रात्रीचे आणि तरी आम्ही गप्पा मारतोय फक्त. जो आम्ही प्लॅन केला मूवी नाईटचा तो पण तसाच झाला, तो पण गेला.
हम्म.
अभी क्या करे फिर?
अभी क्या सो जाते हैं.
<laughs> काय काय प्लॅन करून ठेवले आम्ही, काहीच नाही झालं, फक्त आम्ही गप्पा मारतोय.
हम्म.
हां, बट एक गोष्ट आहे जी दाखवायची आहे मला आता, की इथला पसारा उचलला, हे क्लीन झालंय. आणि श्रुतीने श्रुती मॅडमने श्रुती मॅडमने केलंय kitchen clean, before and after असं प्रॉपर करून ठेवले तिने. त्यामध्ये जे मगाशी खूप जास्त कचरा कचरा मला वाटते ना, असा कचरा काढलाय की नुस फक्त हॉलमधून असा कचरा निघालाय जसा काय तीन दिवसाचा कचरा साठला होता एकदाच ना, जेव्हा की तिने झाडू वगैरे मारली होती. मला वाटतं आम्ही काल ऑर्डर केलं होतं ना, तर त्या सगळ्याचं ते रॅपर्स वगैरे सगळं होतं ना, खूप जास्त होतं, जे आम्हाला टाईम नाही मिळाला उचलायला.
हा.
सो आम्ही आत्ता उचलला आहे अँड then मला असं वाटतं की आम्ही आता झोपणार आहोत. बरं असं होतं की बाबा उद्या तरी सुट्टी जर असती ना तर आम्ही आज ना मस्तपैकी नाईटचा असं काहीतरी प्लॅन केला असता चांगला, पण सुट्टी नाही ना. जे काही मला मला वाटते मला असं वाटतंय की मी उद्यापर्यंत जे काही आहे इथे तोपर्यंत हा ब्लॉग असणार आहे. So stay tuned.
हम्म.
मॉर्निंग. <laughs> अरे रेडी?
हम्म.
मॉर्निंग किती वाजता आपण उठलोय?
मी तर अ, आठलाच उठले.
ही लवकर उठले, मी आत्ता उठले, फ्रेश झाले आणि श्रुतीने बनवलंय पास्ता. मी दाखवते, बट आमच्या नाटकामधली हिचं नाव आहे प्रिया आणि ती सुगरण आहे. <laughs> ती रिअलमध्ये पण सुगरण आहे. मी ना आता पास्ता दाखवते, वेट. चीज पास्ता आणि इथे आहे गरम आहे मसाला पास्ता. मी ऑर्डर केले. हे माझं आहे नॉनव्हेज, हे आहे नॉनव्हेज आणि इथे आहे veg, because Shruti is vegetarian. <laughs> श्रुतीची family non veg खाते, फक्त श्रुती व्हेज खाते.
व्हेजिटेरियन.
चलो.
ये एवढं सारं आम्ही ऑर्डर केलंय. अजून पण काहीतरी मागवलंय. Cold coffee. Yahoo.
Chocolate flavour.
हम्म चलो अभी खाते हैं, पीते हैं और फिर जाते ना.
या.
मी मला तर मी किती किती खूप वेळ झाला ना, मी फ्रेश झाली आहे, पण तरी अशी डोळ्यांवरची झोप नाही अजून उडाली आहे यार. का हो, आम्ही कॉफी पितोय. कॉफी किती वेळा प्याले पियाले? दोन वेळा, तीन वेळा.
मी तर घेतली कोल्ड कॉफी, बट हे मला फोर्सफुली घ्यायला लागतंय, जबरदस्ती.
कारण मी एकटी कशी कॉफी पिणार ना, म्हणून मला असं कंपनी देण्यासाठी मी तुला बोलले की तुला पण घ्यायची आहे कॉफी. आपण पास्ता खाल्ला, पास्ता खाल्ला, त्याच्यानंतर आम्ही कोल्ड कॉफी प्यालो आणि मग आता ही हॉट कॉफी. आणि सगळ्यात ओळख करून द्यायची आहे श्रुतीचे फ्रेंड्स नाही, श्रुतीचे सिस्टर सोबत. वेट, हे श्रुतीचे सिस्टर्स आहेत ना श्रुती?
या, Katrina and Jacqueline.
Yes. He G blue वाली आहे, मी ना प्रॉपर प्रॉपर दाखवते बॅक कॅमेराने, because असं नाही दिसणार ते.
हॅलो, मी इंट्रोड्यूस करते माझे actually sisters. They are my birds, but I just love them so much. तर ही जी झुल्यावर आहे ना ब्ल्यू कलर, तिचं मी नाव ठेवलं आहे कॅटरीना आणि ती जी पांढरी आहे जॅकलिन. अँड खूप वर्ष झाले, म्हणजे ऑलमोस्ट ही तर न्यू आहे, पण हिला खूप वर्ष झाले. आम्ही जेव्हा ओल्ड घरी होतो ना, जुन्या जुन्या घरी, ती तेव्हापासून आहे. तर खूप डीप कनेक्शन आहे यांच्याबरोबर and they are my everything. I just love them so much. मला ना त्यांची सवय झाली आहे, मी त्यांच्याबरोबर बोलते पण अँड ते रिस्पॉन्ड पण करतात, है ना. ही बघ, ही ऐकते. जॅकलिन is listening की काय चालू आहे काय नाही. ही कॅट पण ऑब्झर्व करते की काय आणि काय नाही. So they are also very curious. So yeah.
आणि ॲक्च्युली ना मी जेव्हापासून आली ना तेव्हापासून ते लोक ऑब्झर्व पण करतात की बाबा काय करतात हे लोक नक्की. म्हणजे मी माझं एवढं कनेक्शन नसायचं कोणत्याही बर्ड्स सोबत वगैरे. इवन मी जिथे असते ना तिथे सुद्धा असं पेट्स वगैरे जास्त मी नाही हे करत त्यांना. लव आहे त्यांच्याबद्दल किंवा एक असतं ना आपली काय म्हणू शकतो आपण त्याला की एक हां मी केअर करू शकते त्यांची, बट जास्त नाही. बट इथे आल्यापासून ना मला असं वाटतं की मी जास्त कनेक्टेड झाली आहे ह्यांच्यासोबत. आणि ना मला श्रुती त्यांची लँग्वेज पण शिकवते थोडी थोडी. औ
हाय बोल Ketu. She is the calmest budgie, love bird, my siso.
मला आवडेल असं हे करायला ना. मी मगाशीच तिला बोलले की ना मला लँग्वेज वगैरे नाही येत त्यांची यार, म्हणजे त्यांना कसं आपण ठेवू शकतो ना घरामध्ये जर मला माहिती नाही त्यांच्याबद्दल की काय कसं करायचं. बट मी इथे आले आहे ना दोन दिवस मला वाटते मला झाले इथे, बट ते थोडंसं असं हे झालं की हां आता मी थोडी थोडी केअर करायला शिकली आहे त्यांची. खरं तर ती इमोशनल होईल आता मला असं वाटते, कारण ती खूप इमोशनली कनेक्टेड आहे त्यांच्यासोबत. आमची निघायची वेळ आहे पण आम्ही इथे स्क्रिप्ट रीडिंग करतोय ना.
So because we are dedicated artist and we care about script and we respect, है ना, जे आपल्याला मिळाले ते.
Actually and we feel lucky, right?
Grateful towards sir, है ना?
<laughs> Sahil sir.
या साहिल सर.
ही मला आता बोलली कंटेंट के लिए कुछ भी बोलते.
खरंच आहे ना, व्लॉगर्स असतातच असे, कंटेंटसाठी काय पण बोलतात, इरिटेटिंग असतात. कधी पण यांचा कॅमेरा ऑन होतो.
आता ही जर आर्टिस्ट आहे तर कॅमेरा ऑन, कॅमेरा शाय कशाला व्हायचं ना.
ओ हो हो हो, ते वेगळी गोष्ट आहे, सगळ्यांची पर्सनॅलिटी वेगळी असते. मी नाही काढत ना vlogs.
<laughs> हा पण तू आर्टिस्ट आहेस.
Do you want to debate with me?
No.
Yeah.
आम्ही निघालो. आज आहे कुठे? सांताक्रूजला आहे आमची प्रॅक्टिस. आणि जे काही मी दोन दिवस श्रुतीकडे राहिले त्याचं हे दोन दिवसाची एवढी सारी बॅग झाली आहे ना की मला असं वाटतं मी अर्ध सामान श्रुतीकडे ठेवलंय आता ना श्रुती. ते परत हळूहळू घेऊन जाईल कारण एवढं पॉसिबल नाही आता. आणि त्याच्यामध्ये आम्ही बिचारा ब्लॉग बनवतोय, आम्ही बिचारे शांत होत एकदम, आणि ही
ये गडबड है बाबा.
लगेच कळत असेल ना ब्लॉगमध्ये <laughs> कोण सिंगल आहे आणि कोण नाही ते. चलो बाकी सगळे पोहोचलेत आमचे आर्टिस्ट जे आहेत ते. आम्ही लेट झालाय आम्हाला. येस, ॲक्च्युली घरातून निघताना ना व्लॉग राहिला because आम्ही खूप घाईघाईमध्ये निघालो ना. ठीक आहे चालतं.